राम राम मंडळी, नमस्कार. चला, आज कारभारी अचानक गावाला चाललेले आहे आणि कारभारी बोलली की माझी बॅग पॅकिंग कर. मी कारभारीच्या आधी माझी स्वतःची बॅग पॅकिंग करून घेतली, कारण सासरपासून माझं माहेर खूप जवळ होतं. तर मला वाटलं चला आपण पण कारभारी बरोबर फेरफटके मारून येऊ. त्याच्यानंतर काय, ही आमची संध्याकाळची 5 वाजताची लक्झरी आहे, ती डायरेक्ट ठाणे ते पुसद आहे. आता पुसदमध्ये रात्रभर एन्जॉय करायच्या नंतर आम्ही सकाळी पुसदमध्ये उतरलो आणि पुसदमध्ये उतरल्याच्या नंतर तिथे एवढी जास्त ट्रॉफिक होती. आपण म्हणतो ठाण्या मुंबईमध्येच ट्रॉफिक असते, पण आजकाल कुठे पण ट्रॉफिक होते. त्याच्यानंतर काय, थोडंसं पुसदचा फेरफटका मारला आणि घरी आलो सकाळी. तर सासूबाई आम्हाला पाहूनच म्हटले की तुम्हाला काहीतरी हिरवगार ताजं ताजं खायला पाहिजे. त्याच्यानंतर सकाळी सासूबाई शेतामध्ये गेली आणि मुगाची शेंगा तोडून आणली आणि घरी सासू आणि सासरे बसून त्या शेंगाचे दाणे काढून जाऊबाईला दिलं. जाऊबाई छानसं तेलामध्ये परतून त्याला खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं आणि तेलामध्ये परतून घेतलं. एकी तरफ चटणी ठेवली आणि एकी तरफ आमटी ठेवली आणि दोघं संगतीला ज्वारीची भाकर, एक नंबरच झालं. त्याच्यानंतर काय, खाऊ पिऊन आता म्हटलं एन्जॉय करायच्या नंतर मी प्लेटमध्ये घेतलं आणि सगळं शेतामध्ये जाऊन मस्त चवळीच्या शेंगाबरोबर एन्जॉय करत खात बसली. त्याच्यानंतर म्हटलं आता जेवण पाणी सगळं झालेलं आहे, तुम्ही तुमचं काम करा, तोपर्यंत मी थोडंसं शेतातलं फेरफटके मारून घेतो. जाऊबाईनं हे घरासमोरच लावली होती हिरवगार कोथिंबीर आणि पालक आणि शेपूची भाजी. त्यांना जेव्हा भाजी कमी पडली की ते शेतामध्ये जातात आणि तोडून आणतात, धुयाची पण गरज नाही, एकदम ताजी तवान असते. त्याच्यानंतर काय, चार पाच झाड भेंडीची लावले होते, त्याच्यामधून मी पावभर भेंडी तोडून आणली. सासू जाऊबाईला बोलली की मला ही भेंडी फ्राय करून दे. त्याच्यानंतर सगळं झाल्याच्या नंतर आम्ही थोडंसं अजून लांब गेलो की तिथे माझ्या जाऊबाईने लावलेलं आहे, रस्त्यावरच आहे. आम्ही याला ककोडा म्हणतो, तुम्ही मराठीमध्ये काय म्हणता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून पुढे गेलं की हे आहे आमचं सगळ्यापेक्षा जास्त समृद्धी रोड, महामार्ग समृद्धी रोड. पाण्यामधून जायचं. ही आहे आमची विहीर. आता विहिरीचं बांधकाम बाकी आहे, कारण विहीर असं भरलेली आहे की त्याच्यामध्ये पडलं माणूस की वर दिसणारच नाही. त्याच्यानंतर थोडंसं आमचं पुढे गेलं की सोयाबीनचं शेत आहे, त्याच्यामध्ये मी फिरून एन्जॉय करत होते आणि गरम एवढं होत होतं जास्त, खूप पाऊस नव्हता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.